May I come in, sir?
Please.
Good afternoon, sir. Good afternoon, ma'am.
Good please बसा.
Good afternoon, sir. Thank you, sir.
तुम्ही अमरावतीचे आहात.
हो सर.
अमरावती म्हटलं की कुठल्या जरा पॉझिटिव्ह गोष्टी डोळ्यासमोर येतात आणि कुठल्या एक दोन निगेटिव्ह, म्हणजे निगेटिव्ह थोड्याशा अँगल असणाऱ्या गोष्टी डोळ्यासमोर येतात?
सर, पॉझिटिव्ह अँगलने जर आपण विचार केला तर अ, सध्या अमरावती हे टेक्स्टाईल हब म्हणून अ, मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहे आणि त्याचबरोबर सर, रिलिजियस प्लेस म्हणून सुद्धा हे फेमस आहे. अंबादेवीचं मंदिर त्यासाठी फेमस आहे. अ, त्याचबरोबर सर, नैसर्गिक पर्यटनात चिखलदरा जे आहे ते हिल स्टेशन म्हणून फेमस आहे. तर या पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या अमरावतीला विचार केल्यानंतर आपल्या मनात येतात.
राईट.
त्यानंतर सर, निगेटिव्ह जर आपण म्हटलेलं तर अ, शेतकरी जो आहे, अ, शेती हा तिथे अ, मोठ्या प्रमाणात व्यवसाय असल्यामुळे शेतकऱ्यांचे जे इश्यूज आहेत ते लगेच वर येतात. अ, पावसामुळे होणारं नुकसान असेल किंवा मग शेतकरी आत्महत्या असतील, अशा प्रकारच्या अ, ज्या आहेत त्या अडचणी तिथे आहेत.
आणि अजून एका कुठल्या गोष्टीसाठी थोडस मेळघाटमध्ये?
हां, मेळघाटमध्ये सर, अ, अ, तिथले जे आरोग्याविषयीच्या ज्या इश्यूज आहेत त्यामुळे सुद्धा अ, ते वर येतात.
येस, चिखलदरा जे आहे, गेला तुम्ही कधी?
हो सर.
खूप सुंदर आहे, टुरिझमचं खूप पोटेन्शियल आहे.
हो. हो.
तेवढं पोटेन्शियल आहे पण तेवढं डेव्हलप नाही झालेलं ते. म्हणजे मला तिथं तेवढ्या फॅसिलिटीज पण आहेत असं वाटलं नाही.
हं.
काय कारण आहे? म्हणजे तेवढं टुरिझम जेवढं त्याचं पोटेन्शियल आहे ते अजून पूर्ण कधीच टॅप झालेलंच नाही.
हं. अ, सर, फिजिकल टेरेन जो तिथला आहे, जी जिओग्राफिकल कंडिशन आहे ती त्याच्या त्यासाठी रिस्पॉन्सिबल असू शकते. कारण अ, त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन तिथे डिफिकल्ट आहे, कारण अ, उंच उंच जागेवर असल्यामुळे ते आणि रोड जे आहेत ते रोड अजूनही पक्के रोड तिथे नाही आहेत. बऱ्याच अ, आणखी ठिकाणी जर तिथे व्हिलेज टुरिझम वगैरे जर बघायला गेलं मेळघाटातल्या वेगवेगळ्या गावांमध्ये, तिथे पक्के रोड अजून पण नाही आहेत. तर अ, या सर मेजर समस्या आहेत ज्यामुळे.
मग खूप सारे असे टुरिस्ट प्लेसेस आहेत की तिथं पक्के रोड नाहीत अजून, थोड्या रिमोट आहेत, तरी पण टुरिझम तिथे खूप आहे.
हं.
मला वाटतं तुम्ही मार म्हणजे थोडं मेळघाट सॉरी चिखलदरा जे आहे ते मार्केटिंगमध्ये थोडं कमी पडतंय असं वाटतंय.
अ, हो सर. ट्रायबल लोकांनी जे डेव्हलप डेव्हलप केलेले तिथे जे उत्पादन आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर अ, त्याला जे आहे ते मार्केटिंग जेवढी व्हायला पाहिजे तेवढी मिळालेली नाही आहे. त्यामुळे त्याची पोहोच जी आहे ती एक लिमिटेड गोष्टींपर्यंतच मर्यादित आहे.
काय तिथे ट्रायबलच्या अंगाने टुरिझमसाठी आपण असं कुठल्या स्ट्रेंथ्स अशा ज्याचं मार्केटिंग करू शकतो?
हं.
काय आहे ट्रायबल्सच्या बाबतीत?
अ, सर, अ, अमरावतीला एक अमरावतीच्या रेल्वे स्टेशनसमोरच मेळघाट हाट नावाचं एक अ, अं, त्यांनी प्लेस डेव्हलप केलेलं आहे गव्हर्नमेंटचं, ज्याच्यात अ, चिखलदऱ्यामधल्या आदिवासींनी बनवलेले जे प्रोडक्ट्स आहेत वेगवेगळे, ते त्याच्या मार्केटिंग जे तिथे हां, सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स तिथे विकले जातात.
काय हँडीक्राफ्ट्स वगैरे आहेत का? तुम्ही आत्ताची महाराष्ट्राची टुरिझम पॉलिसी माहिती आहे तुम्हाला? आत्ताच नवीन आली.
अ, हो सर, रिसेंटली.
ओके, त्यामध्ये काय आहेत का प्रोव्हिजन्स अशा पद्धतीने टुरिझम?
सर, पर्टिक्युलरली मी अ, याविषयीचं तर नाही वाचलं की चिखलदरा त्याच्यात मेन्शन असेल.
नाही, चिखलदरासाठी नाही, पण अशा पद्धतीने ट्रायबल विलेजेस, हँडीक्राफ्ट्स प्रमोट करण्यासाठी ठीक आहे, आहेत त्याच्यामध्ये तशा पद्धतीच्या प्रोव्हिजन्स.
हं, हं.
तर मालन्यूट्रिशनचा खूप मोठा इश्यू आहे म्हणजे मेळघाटच्या परिसरामध्ये, राईट? आणि तो नेहमी चर्चेत असतो. अनेक लोकांनी तिथं काम सुद्धा केलेलं आहे आणि त्याच्यावर गव्हर्नमेंटने सुद्धा खूप सारे इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत. तरी सुद्धा तो प्रॉब्लेम आहे काही ना काही प्रमाणामध्ये अजूनही. काय आता सध्या स्टेटस काय आहे तिथे मालन्यूट्रिशनचं?
सर, अ, जरी शासनाचे प्रयत्न आणि शो- योजनांच्या माध्यमातून चालू असले तरी अजूनपर्यंत त्या योजना ज्या आहेत त्या सर्वांपर्यंत नाही पोहोचलेल्या आहेत तिथे आणि त्यांची जी कंडिशन आहे आरोग्याविषयीची असेल किंवा आर्थिक अ, स्थिती असेल, अजूनही बऱ्याच प्रमाणात फार अ, बिकट आहे.
काय करायला हवं बरं?
अ,
आणि आणखीन एक लाईफ सायकल अप्रोच काय आहे मालन्यूट्रिशन बद्दलचा माहिती आहे?
अ, सर, तिथे अ, कमी वयात लग्न होणं असेल, अ, त्यानंतर अम, जे फॅमिली प्लॅनिंग आहे त्याची अवेअरनेस नसल्यामुळे अ, अनेक जे आहे ते तिथे फर्टिलिटी रेट जास्त आहे. अ, त्याचबरोबर गरिबी असल्यामुळे सर त्यांना अ, तेवढं न्यूट्रिशन जे आहे किंवा जे न्यूट्रिशियस फूड आहे ते त्यांना तिथे उपलब्ध होत नाही आणि अ, जे अ, गर्भ
ते लाईफ सायकल अप्रोच म्हणजे काय? अगदी जन्मापासून ते म्हणजे सगळ्या लाईफच्या स्टेजेस आपण त्यामध्ये टार्गेट करत असतो न्यूट्रिशनच्या दृष्टिकोनातून, हरकत नाही.
हं. हं, हं.
आणि मध्यंतरी एक थोडासा एक असा डिसिजन झाला होता की सगळ्या काही योजना पोहोचवण्यासाठी किंवा व्हॉटेवर ह्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या इनिशिएटिव्हमध्ये त्यांनी तिथले मांत्रिक वगैरे जे असतात ना त्यांची मदत घ्यायला सुरुवात केली होती. ठाऊक आहे का तुम्हाला?
हो सर.
ते योग्य वाटतं का तुम्हाला असे मांत्रिक वगैरे घ्यायचे?
अ, अ, नाही सर, तिथे त्या अ, विषयी जे ती जागरूकता नाही आहे, कारण अ, शिक्षण किंवा लिटरसी रेट जो आहे तो तिथला फार कमी आहे.
हं.
त्यामुळे त्यांना जाऊन सांगणारं पण कोणी नाही आहे. आणि सर, दुसरा इश्यू हा आहे की तिथे आरोग्याच्या सुविधा ज्या आहेत त्याच पोहोचलेल्या नाही आहेत बऱ्याच ठिकाणी.
हं. पण आपण असं मांत्रिकांना वगैरे यात इन्व्हॉल्व करून घेऊन कुठे ना कुठेतरी अंधश्रद्धेला खतपाणी नाही घालत आहोत का?
हो सर.
मग घ्यायला पाहिजे की नाही अशी मांत्रिकांची मदत?
अ, नाही सर, ही नक्कीच नको घ्यायला.
ओके, ठीक आहे. तुमचं ग्रॅज्युएशन मॅथमॅटिक्समध्ये झालेलं आहे.
अ, हो सर.
तुमचे मार्क्स सुद्धा खूप छान आहेत. दोन हजार वीसला म्हणजे एवढ्यातच झालेलं आहे, कोविडमध्ये झालेलं आहे तुमचं?
अ, कोविडच्या आधीच झालेलं.
कोविडच्या आधी झालेलं आहे. Okay, fine. मग का इकडे का प्रशासनाकडे का, म्हणजे मॅथमॅटिक्समध्ये का नाही काय करिअर परस्यू केलं?
अ, सर एक बी एस सी मॅथमॅटिक्स जे ते माझं स्पेशलायझेशन होतं. आम्हाला पी सी एम जे आहे ते फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स.
ओके. नाही, पण तुमच्या तुमच्याकडे ऑप्शन होता ना एम एस सी करायचं पुढे वगैरे, असं का नाही परस्यू का नाही केलं मॅथमॅटिक्समध्ये?
अ, सर सर ते अ, ग्रॅज्युएशनला जायच्या आधीच जे आहे ते ठाऊक होतं की स्पर्धा परीक्षेकडे जायचं आहे, पण कुठली परीक्षा द्यायची किंवा कुठली पोस्ट हवी आहे ते ठाऊक नव्हतं.
हम्म. ओके.
आणि इलेवन ट्वेल्थ जे आहे ते ऑलरेडी सायन्समध्ये केल्यामुळे हा बी एस सी जो आहे तो बॅकअप ऑप्शन म्हणून मला अ, सोयीस्कर वाटलेला, त्यामुळे त्यामध्ये मी केलं.
ओके. ताडोबामध्ये काय वाघ जास्त आहेत की इकडे, म्हणजे इकडे कशी संख्या आहे कम्पॅरेटिव्हली मेळघाटमध्ये?
सर मेळघाटमध्ये अ, ताडोबापेक्षा ताडोबा अ, जे टायगर रिझर्व आहे त्यापेक्षा थोडे कमी आहेत, पण अ, मेळघाटमध्ये पण अ, त्याचा आढळ आहे.
मग जसं टुरिझम म्हणजे वाघांसाठी जसं ताडोबामध्ये डेव्हलप झालंय तसं मेळघाटमध्ये का नाही झालेलं?
अं, सर मेळघाटमध्ये अं,
जस्ट फक्त काही कॉमन सेन्स लावला तरी तुम्हाला उत्तर मिळेल त्याचं.
फार रुरल आणि म्हणजे एक दूर आहे तो एरिया मेजर सिटीजपासनं वगैरे, त्यामुळे नागपूर म्हणजे फेमस प्लेस असल्यामुळे लवकर रिचेबल आहेत.
हम्म. हा, हे काय अजून कारण अजून काय असेल? सायटिंग्स वाघाचे,
हां, त्याचं प्रमाण मेळघाटमध्ये ब- कमी आहे असताना पण.
कारण टोपोग्राफी खूपच त्याची तशी आहे ना, आणि एरिया पण मोठा आहे आणि टोपोग्राफी डोंगराळ आहे, त्यामुळे वाघाचं सायटिंग जे आहे त्याचे चान्सेस जरा कमी होतात आणि ताडोबाला चान्सेस थोडे जास्त आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म.
मग त्याच्या उलट तुम्ही टिपेश्वरला गेलात, टिपेश्वर माहिती आहे कुठे?
हम्म. हो, माहिती आहे. यवतमाळ जिल्ह्यात.
हा, तिथे सायटिंगचं प्रमाण जास्त आहे उलट, कारण कमी एरिया आहे, तेवढा डोंगराळ नाहीये, तुलनेत जास्त वाघ आहेत एरियाच्या तुलनेमध्ये.
हां. हम्म. हम्म.
ते मेळघाटमध्ये सायटिंग थोडेसे कमी होतात, चान्सेस कमी असतात वाघ दिसण्याचे, म्हणून लोक येत नाहीत. अदरवाईज रिमोटनेस हा काही काय कॉज नाहीये, कारण लोकांना वाघ जर दिसत असतील तर ते कुठेही जातील. <laughs> ठीक आहे. आणि विदर्भात शेतकरी आत्महत्या खूप होतात, म्हणजे विदर्भ म्हटलं की शेतकरी आत्महत्या बऱ्याचदा डोळ्यासमोर येतात. आणि अमरावती सुद्धा जो जिल्हा आहे, मला वाटतं सुसाईड थोडासा प्रोन आहे, किंवा असं म्हणूयात आपण, तो पण बराचसा शेतीवर अवलंबून आहे, बरोबर? शेतीमध्ये खूप लोक आहेत. तर काय कारण वाटतात तुम्हाला महत्वाची? तुम्ही तिथले आहात सुद्धा, तर तुम्हाला तिथला म्हणजे त्या जिल्ह्याच्या रहिवासी म्हणून तुम्हाला स्वतःला काय कारण जाणवतात की शेतकरी का आत्महत्या करतात?
सर अ, शेतीच्या उत्पन्नात अ, शेतीमधून मिळणारं जे उत्पन्न आहे ते फार कमी आहे, अ, वार्षिक उत्पन्न. आणि त्याचे अनेक कारणं आहेत की अ, म्हणजे नैसर्गिक जर काही झालेलं असेल, जसं पाऊस वगैरे असेल, त्यामुळे अ, पिकांना नष्ट व्हायला किंवा त्यातून उत्पन्न कमी व्हायला अ, बराच काहीच वेळ लागत नाही.
येस, म्हणजे नॅचरल काय कारण आहेत त्या व्यतिरिक्त?
अ, त्याचबरोबर सर, अ, शेतकऱ्यांमध्ये स्वतः पण अवेअरनेस त्या प्रमाणात नाही की इनपुट्स कुठले वापरायला पाहिजे, कुठले अ, कशामुळे जास्त प्रोडक्टिव्हिटी वाढेल, उत्पन्न जास्त येईल अ, किंवा मग त्यामुळे जे आहे ते इतर रोग त्या पिकांना कमी होतील.
मग हे शासनाचं शेत जो कृषी विभाग हा काय करतो मग नक्की? मग एक्सटेन्शन सर्व्हिसेस म्हणतो ना आपण याला, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, इनपुट्स सगळे देणं त्यांना, हे सगळं काम कुणाचं आहे?
सर, कृषी सेवक. हं, हं. हं.
म्हणजे मग कृषी विभाग इथं फेल होतोय का?
सर, कृषी सेवक जे आहे ते ग्राम पातळीवर काम करत असतात याविषयी. पण अ, सरकारची समजा अ, योजना वगैरे असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल, त्यावेळेस जो आहे ते कृषी सेवक जे आहे ते बघायला मिळतात गावात.
हम्म. ओके, ठीक
अन अन्य अ, वेळेस जे आहे ते सहसा शेतकरी सुद्धा त्यांना अप्रोच करत नाही.
ठीक आहे. अजून काय कारण आहे?
अजून नाही सांगता येणार.
शेतीमालाला भाव मिळत नाही, हो ना?
हां, त्याच्या हं.
शेतीमालाला भाव मिळण्यासाठी आहे ना काय करायला हवं? फेअर प्राइस मिळतच नाही ना. म्हणजे असं झालंय की agriculture is not a profitable business.
हं.
म्हणजे हा तसं व्यवसायच आहे ना शेती हा सुद्धा.
हं.
शेती हा काही नफा मिळणारा, फार नफा मिळणारा काही व्यवसाय राहिलेला नाहीये, कारण फेअर प्राइसेस नाहीयेत.
हं, हं.
सोयाबीन हा तुमच्याकडे मुख्य पीक आहे ना, मग चौदाला सोयाबीनला काय भाव होता आणि आता चोवीसला काय भाव आहे ते जर बघितलं फार तफावत नाहीये.
हो, कापूस.
मग एक रास्त किंमत शेतीमालाला मिळण्यासाठी काय आपण उपाययोजना करायला हव्यात?
अ, सर, सरकारने तर सर एम एस पी जो प्राईस सरकार देते, एक तर ती सर्व शेतकऱ्यांच्या उत्पादन उत्पादनाला ती प्राईस मिळत नाही.
हम्म.
त्यांना इनपुट्स घेताना पण जे फर्टिलायझर घेत आहोत, म्हणजे जे फर्टिलायझरचं शॉप जे असेल तिथे जो प्राईस सांगतो तिथनं ती घ्यावी लागते. ते पण कुठलं घ्यायचं ते त्यांना माहिती नाही आहे. त्याच्यामुळे इनपुट्समध्ये पण डिपेंडन्सी आहे आणि जो माल विकता विकत आहे शेतकरी तिथे पण डिपेंडन्सी आहे, कारण एम एस पी रेटवरती ऑलरेडी मिळत नाही आहे, म्हणजे त्यांना भाव विकला जात नाही आहे त्या भावाने.
हम्म.
आणि जर एम एस पी नसेल मिळत तर त्याच्यापेक्षा पण कमी भावाने शेतकऱ्यांना तो माल मिळतो.
मिडलमन आहेत का जबाबदार? मिडलमन जे आहेत, हा मध्यस्थ म्हणजे व्यापारी, हे आहेत का कुठे ना कुठेतरी जबाबदार?
हो सर. हां. हं, हं.
त्यांच्याकडनं शोषण होतं का शेतकऱ्यांचं?
हो सर.
त्याच्यासाठी आपल्याला काय करायला हवं? कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या आहेत त्याच्यामध्ये रिफॉर्म्स आणणं गरजेचं आहे असं वाटतं का तुम्हाला?
हं, हं. अ, हो सर.
हा, कशा पद्धतीने काय रिफॉर्म्स आणले पाहिजेत?
त्यात सर, त्यात अ, जे अपॉइंटमेंट्स आहेत त्या पॉलिटिकल किंवा पॉलिटिकल बेसिसवरती न होता अ, जो व्यक्ती तिथे जबाबदार रीतीने काम करू शकतो, ज्याला अनुभव आहे, त्या त्याची अपॉइंटमेंट तिथे व्हायला पाहिजे.
ओके. हम्म.
त्याचबरोबर सर अ,
ट्रेडर्स मोनोपॉली करतात का तिथे? कार्टेलिंग असतं का समिती बाजार समित्यांमध्ये?
हो सर.
आई बाबा काय करतात तुमचे?
अ, सर, बाबा शेती करतात आणि एक दुकान आहे घरी.
ओके, मग तर तुम्हाला ठाऊक असायला हवं.
हो.
ते कार्टेलिंग असतं का त्यांचं, म्हणजे काइंड ऑफ मोनोपॉली?
हो. हां.
ही मोनोपॉली कशी तोडता येईल?
मोनोपॉली करूनच भाव पाडतात ना शेतकऱ्यांच्या मालाचे आणि पुढे विकताना चढ्या भावाने विकतात, है ना, असं होतं ना.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
मग हे जी ही ट्रेडर्स आहेत तिथले, त्यांची मोनोपॉली तोडण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे?
सर, शासन त्यांना अ, जे ट्रेडर्स विकत घेतात ए पी एम सीमधनं शेतकऱ्यांचा माल, त्यांना कंपल्सरी करू शकतं की एम एस पी किंवा त्यावरचे जे प्राइसेस आहेत त्यांनीच ते विकत.
पण एम एस पी वर तुमचा खूप भर आहे. एम एस पी एक one of the protective measures आहे, पण ते काही सोल्युशन नाही आहे.
हं.
थोडंसं ह्या ज्या काही ज्या गोष्टी आहेत, especially A P M C reforms, agricultural produce marketing committee ज्या आहेत त्याच्यामधले रिफॉर्म्स तुम्ही पाहून घ्या, कारण तुम्ही अमरावती जिल्ह्यामधून येता, जो कुठेतरी सुसाईड प्रोन जिल्हा आहे, विदर्भातला जिल्हा आहे, आणि परत तुम्ही शेतकऱ्याच्या कन्या आहात, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे.
हं, हं. हं.
पण तुम्हाला छान अंडरस्टँडिंग आहे, तसं काही हरकत नाही. आता सध्या काय करत आहात तुम्ही?
अ, सर, माझं सध्या अ, फॉरेन्सिक सायन्स जी डिपार्टमेंट आहे महाराष्ट्र शासनाचं, त्यात सायंटिफिक असिस्टंट या पदावर निवड झालेली आहे आणि ते नेक्स्ट वीकला मी जॉईन करणार आहे.
ओके, गुड. तुम्हाला वाटतं का की थोडंसं फॉरेन्सिकचं इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्राचं इन्सफिशियंट आहे, पेंडिंग पडतात बऱ्याचशा, म्हणजे रिपोर्ट्स खूप उशिरा येतात, त्यामुळे मग इन्व्हेस्टिगेशन डिले होतात, असं वाटतंय तुम्हाला?
अ, हो सर, ही सिच्युएशन आहे. अ, थोड्याच काळापूर्वी हायकोर्टने सुद्धा अ, जी Directorate of Forensic Science Laboratory D F S L त्यांना पण हे अ, सांगितलेलं होतं की केसेस पेंडिंग असल्यामुळे जे आहे ते एकदम टार्गेट ओरिएंटेड घेऊन लवकरात लवकर जे आहे ते केसेस सॉर्ट आउट करायचे.
काय बॉटलनेक्स आहेत, काय अडचणी अडथळे आहेत हे याच्यामध्ये सध्या?
हं, हं. सर, अ, सर्वात मोठा अडथळा इन्फ्रास्ट्रक्चरचा आहे की अ, ज्या अ, जेवढं जेवढं जास्त इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, म्हणजे केसेस, नंबर ऑफ केसेस जास्त असल्यामुळे अ, ते एक इन्फ्रास्ट्रक्चरची कमी आहे.
ओके ओके
त्याचबरोबर सर, हे डिपार्टमेंट या डिपार्टमेंटमध्ये जे कर्मचारी आहेत ते मॅक्झिमम कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती अपॉइंट केले जातात आणि परमनंट लोक तिथे फार कमी आहेत.
हो,
तर अ, तो एक फार मोठा लॅक्युना मला जेवढं माहिती आहे त्याविषयी जाणवलेला.
मॉडर्नायझेशन झालंय का आपल्या लॅब्सचं?
सर, अ, जवळपास अ, म्हणजे मला जेवढं त्याविषयी ऐकलंय तर काही काही ठिकाणच्या ज्या मेजर सिटीजमधल्या लॅब्स आहेत त्या अ, बऱ्यापैकी डेव्हलप आहेत, पण मिनी लॅब म्हणून पण आहे तिथे.
सफिशियंट?
अ, एक पाच मिनी लॅब्स आहेत अ, अम, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात. बाकी मे अ, हो सर.
डीएनए अनालिसिस होता कुठे कुठे? सगळीकडे होता का?
अ, हो, एक दोन ठिकाणी सोडलं तर अ, ब- बऱ्याच लॅबमध्ये आहे.
तुमच्या कुठे लॅब्स डिस्ट्रिक्ट प्लेसला आहे सगळ्या की डिव्हिजनल प्लेसला आहेत फक्त काय?
सर, अ, बरंच म्हणजे सग अ, आठ आहेत टोटल लॅब.
हम्म
त्याच्यापैकी एक डायरेक्टोरेटचं ऑफिस आहे जे हेडक्वार्टर मुंबईला आहे.
हम्म
उरलेल्या ज्या सात लॅब्स आहेत त्या अ, म्हणजे डिव्हिजन वाईजच आहेत, पण एक्स्ट्रा काही दोन तीन लॅब आहेत ज्या बाकीच्या दोन तीन डिस्ट्रिक्ट आहेत.
सगळ्या डिस्ट्रिक्ट्सला हव्यात असं नाही वाटत?
अ, हो सर.
तुमचे शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म गोल्स काय?
सर मॅडम, सध्या तरी शॉर्ट टर्म गोल जे आहे ते आहे की इकॉनॉमिक स्टेबिलिटी पहिले घेणं, त्या त्यामुळे मेंटल स्टेबिलिटी येईल आणि मी घरच्यांना जे आहे ते त्या आर्थिकदृष्ट्या वगैरे सपोर्ट करू शकेल. ते शॉर्ट टर्म गोल आहे. आणि लाँग टर्म गोल आहे की प्रशासनात जाऊन जे आहे त्या मला जे करायचं आहे, म्हणजे ज्या जबाबदाऱ्या मला ज्या पोस्टनी मिळतील त्या नीटपणे पूर्ण करणे.
आर्थिक स्टॅबिलिटी तर तुम्ही केलीच आहे अचीव ऑलरेडी.
हां, सध्या.
येस.
तुम्हाला काय वाटतं की सार्वजनिक जीवनामध्ये प्रामाणिकता आणि पारदर्शकता जी असते ती किती महत्त्वाची आहे?
मॅम, प्रामाणिकता जी आहे ती आपण कुठल्याही फील्डमध्ये असो, वैयक्तिक आयुष्यात असो, प्रोफेशनल असो, ती सगळीकडेच महत्त्वाची आहे. कारण वैयक्तिक आयुष्यात जर पा प्रामाणिकता नसेल तर ज्या सो कोणत्याही व्यक्तीसोबत जे कोणते आपले संबंध आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर ते जे आहे ते खराब होतील. आणि एकमेकांवरती विश्वास जो आहे तो प्रामाणिकपणा नसेल तर तो कमी होईल, ते कितीही जवळचे नात नाते असले तरी. आणि सर मॅम, प्रोफेशनल आयुष्यात जे आहे ती प्रामाणिकपणे म्हणजे ते कायदाच आपल्या आपल्या रूल्सच जे आहे ते सांगतात की ट्रान्सपरंटली सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मग अदरवाईज तर जर ट्रान्सपरन्सी नसेल आपल्या प्रोफेशनल करिअरमध्ये तर स्वतःही अडचणीत फसू शकतो आणि त्यामुळे समाजाचं जे आहे ते पण नुकसान होऊ शकतं.
तुम्ही बी एस सी मॅथमॅटिक्स केलेलं आहे.
हो मॅम.
मला तुम्ही सांगता की महा भारताचं मॅथमॅटिक्सच्या फील्डमध्ये जगाला काय कंट्रीब्युशन आहे?
सर्वात पहिलं तर मॅम आपण झिरोचा जो शोध आहे तो एक म्हणजे मेन नेहमी भारत जे आहे त्याच्यावरती त्याच्यासाठी फेमस आहे. त्याचबरोबर मॅम इन्फिनिटीचं जे आहे त्याच्यावरती रिसर्च करणारे रामानुजन जे आहेत ते सुद्धा जगाला मोठं जे आहे ते कंट्रीब्युशन मॅथमॅटिक्सच्या क्षेत्रामध्ये भारताने दिलेलं आहे.
आणि काही अजून मॅथमॅटिशियन्स फेमस आहेत आपल्या देशातले, त्यांच्याबद्दल माहिती सांगू शकता? वुमेन्सचं कंट्रीब्युशन.
सध्या मला नाही आठवत आहे फिमेल मॅथमॅटिशियन.
आता समजा तुम्ही म्हणजे ग्रामीण भागातलेच आहेत आणि जशा समस्या आहेत शेती क्षेत्रामध्ये की कमी उत्पन्न मिळणं किंवा फार्मर्स सुसाईड जे आहे, तर हे सगळे फॉर एक्झाम्पल तुम्ही as a block development officer post झाले एखाद्या पर्टिक्युलर डिस्ट्रिक्टमध्ये, सपोज तुमच्याच भागामध्ये, तर म्हणजे तुमच्याजवळ सगळे अधिकार आणि सगळे रिसोर्सेस देण्यात आले, तर अशा वेळेस तुम्ही कोणते पहिल्या तीन स्टेप्स घेणार ज्यामधून तुम्हाला हा जो डिस्ट्रेस आहे फार्मर्सचा हा कमी करता येईल? किंवा म्हणजे तुम्ही बेसिकली फार्मर्स डिस्ट्रेस काय आहे की इन्कम कमी आहे, म्हणजे त्यांना कन्सिस्टंट इन्कम बेसिकली नाही आणि बेरोजगारी जी आहे इन शॉर्ट ती आहे, तर ते कमी करण्यासाठी तुम्ही कोणते मुख्य तीन स्टेप्स घेणार?
मॅम, अ, ग्राम विकास अधिकारी म्हणून जे आहे अ, शेतकऱ्यांविषयी जर अ, अ, दृष्टिकोन शेतकऱ्यांच्या विषयी जर ठेवलं तर
जनरल म्हणजे, कारण मुख्यतः तुमच्याकडे तर शेती हाच जास्त प्रमाणामध्ये शेती केली जाते, पण तुम्ही as a block development officer आहात, तर तुम्ही मुख्य कोणत्या तीन स्टेप्स त्याच्यासाठी घेणार?
हां. हं. मॅम, पहिले तर आहे की कृषी सेवक जे अपॉइंट केलेले आहेत, अ, जे बी डी ओच्या अंडरच येतात, अ, पंचायत समितीच्या अंडर जे येतात, त्यांनी त्यांचं काम जे आहे ते अ, त्यांना ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्या व्यवस्थितरित्या ते पुरे पूर्ण करत आहेत का? ते रोज त्यांच्या ठिकाणी जे त्यांना दिलेलं आहे, गाव जे दिलेलं आहे ग्रामीण भाग, तिथे ते रोज जात आहेत का? तिथे अ, म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना ते रोज म्हणजे भेटत आहेत का? शेतकऱ्यांच्या समस्या ते सोडवत आहेत का? त्यावरती जे आहे ते सुपरवाईज करणं आणि त्यांना सोबत घेऊन कॉर्डिनेशनने जे आहे ते काम सगळं नीटपणे करून घेणं सगळ्यांकडनं. त्यामुळे जे आहे ते अ, जी डिसेंट्रलायझेशन गव्हर्नमेंटनी केलेलं आहे त्या कृषी विभागाचं, ते जे आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचेल. त्यानंतर सेकंड स्टेप ही असेल मॅडम की अ, जे काही अ, शेतकरी आहेत त्यांना आणखी कुठल्या स्किल्स वगैरे देता येईल का, ज्यामुळे त्यांना अल्टरनेट एम्प्लॉयमेंट किंवा अल्टरनेट सोर्स जे आहे ते इन्कमचा तो मिळू शकेल. आणि थर्ड ही असेल मॅडम की गव्हर्नमेंटच्या ज्या काही योजना आहेत कृषी विभागाशी संबंधित त्या सर्वांपर्यंत पोहोचत आहेत का, किंवा त्यांचा रीच आणखी कसा वाढवता येईल, त्यावरती आण- अ, लक्ष केंद्रित करता येईल.
तुम्ही उद्योजकता वाढवण्यावर भर देणार सेल्फ हेल्प ग्रुप्सच्या थ्रू किंवा अवेअरनेस त्या संदर्भात क्रिएट करण्याबद्दल?
हो. हो मॅम.
तर मॅडम, तुमचा छंद योगा असं लिहिलेलं आहे, बरोबर आहे?
हं. हो.
आंतरराष्ट्रीय योगा दिन कधी असतो?
एकवीस जूनला.
ठीक आहे, त्याचं काही भौगोलिक महत्व?
अ, ते त्या दिवशीपासून सर अ, दक्षिणायन जे आहे ते अ, सुरू होतं.
ठीक आहे. या वर्षीच्या आंतरराष्ट्रीय योगा दिनची थीम काय होती?
One earth one health sir, थोडं विसरते मी, वन अर्थ वन समथिंग असं होतं.
अजून? हा, ठीक आहे. अं, खेलो इंडियामध्ये योगाचा समावेश झाला, ही तर गोष्ट माहिती असेल.
हो.
तर ऑलिम्पिकमध्ये आतापर्यंत का योगाचा समावेश होऊ शकला नाही?
सर, एक अ, मला असं वाटतं सर की त्याचं एक कारण असू शकतं की योगाचा रीच जो आहे तो अजून इंटरनॅशनल लेवलला सगळ्या देशांमध्ये पोहोचलेला नसेल, तर अ, त्यामुळे जे आहे ते सगळे देश अ, जर पार्टिसिपेट करत नसेल तर त्यामुळे अ, जे आहे त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या एका मोठ्या स्पर्धेत घेणं थोडं.
थोडंसं योगाला समांतर असं ऑलिम्पिकमध्ये आता एखादा खेळ माहिती तुम्हाला?
जिमनॅस्टिक्स जे आहे ते.
जिम्नॅस्टिक्स, ठीक आहे. आताच मगाशी मालन्यूट्रिशनवर मेळघाटमध्ये चर्चा झाली.
हं, हं.
तुम्हाला डॉक्टर कोल्हे दाम्पत्य यांच्याबद्दल काही माहिती आहे?
अ, हो सर, ते मेळघाटात अ, जे आहे ते अ, आरोग्याशी संबंधित अ, काम करत आहेत. ट्रायबल जे आदिवासी आहेत त्यांच्यासोबत राहून ते काम करत आहेत.
तर माल न्यूट्रिशनच्या संबंधितच दोन तीन संकल्पना आहेत, स्टंटिंग, वेस्टिंग आणि कुपोषण, यातला फरक सांगताल?
हां. सर, स्टंटिंग म्हणजे अ, एज एजनुसार हाईट कमी असणे, वेस्टिंग म्हणजे हाईटनुसार वेट कमी असणे आणि तिसरं काय होतं सर?
अ, काय म्हणतो आपण, कुपोषित बालक म्हणतो, स्टंटिंग, स्टंटेड, वेस्टेड आणि कुपोषित.
कुपोषित म्हणजे सर न्यूट्रिशनचं जे प्रमाण आहे ते अ, ज्या लेवलला पाहिजे त्यापेक्षा कमी असणे.
ठीक आहे. अ, तुमचं जन्म वर्ष दोन हजार आहे, तर म्हणजे तशा तुम्ही भारतातल्या जेन झेड जनरेशनला रिप्रेझेंट करतात. ठीक आहे. तर आताच आपल्याला माहिती असेल नेपाळमध्ये काय झालं, जे तुमच्या जनरेशननी नेपाळमधल्या त्याचं लिडरशिप घेतली होती. तर भारतातल्या जेनजी लोकांसमोरील काय मेजर समस्या आहेत आत्ताच्या?
सर, पहिली आणि मेजर समस्या जी आहे ती आहे की एम्प्लॉयमेंटची समस्या आहे. त्यामुळे स्किल्स देणं त्यांना, अ, म्हणजे टेक्निकल फील्ड आहे त्यामुळे त्यामध्ये त्यांचा समावेश करून त्यांना चांगल्या प्रकारे एम्प्लॉयमेंट कशी मिळवता येईल स्वतःहून, तर अ, त्याकडे फोकस करणं गरजेचं आहे. त्यानंतर सेकंड हा आहे की सर सोशल मीडियाचा यूज म्हणजे जी जनरेशन झेड आहे त्यामध्ये खूप वाढतो आहे, तर अ, त्यावरती त्याचा फक्त उपयोग करून आपल्या म्हणजे मेंटॅलिटी, मानसिक त्रास वगैरे त्यामुळे होणार नाही किंवा त्यामुळे आपला वेळ वाया जाणार नाही, तर याविषयी त्यांच्यामध्ये अ, जागरूकता जी आहे ती निर्माण करणं. या सर.
जेनजी जनरेशन वाटतंय तुम्हाला जो जे तुमचं ग्रॅज्युएशनचं फील्ड आहे मॅथमॅटिक्स म्हणजे बेसिक सायन्स, तिकडे अजूनही आकर्षित होतं?
हं. अ, नाही सर, सध्या नाही वाटत आहे तसं.
मग काय करता येईल त्याच्यासाठी? ज्या- म्हणजे बेसिक सायन्स किंवा रिसर्च लेवलला जेनजी जनरेशनला आकर्षित करण्यासाठी काय स्टेप्स घेता येतील?
अ, सर स्टेप सर एक कारण हे आहे त्याच्या आकर्षण कमी असण्याचं कारण हे आहे की डायरेक्ट एम्प्लॉयमेंट जी आहे ती इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड किंवा मेडिकल बॅकग्राऊंड असेल तर ती लवकर मिळते, पण ती जर बेसिक सायन्स असेल तर त्यामध्ये मिळायला वेळ लागतो किंवा मग अ, त्या आणखी अभ्यास करून अ, ती मिळवावी लागते. त्यामुळे एज जास्त लागेल त्याला आणि रिसोर्सेस पण लागतील, कारण त्या एजपर्यंत थांबावं लागेल ते रिसर्च वगैरे जे असेल ते कंप्लीट करायसाठी.
तुमच्या मॅथमॅटिक्स क्षेत्रातली भारतातली अग्रगण्य संस्था माहिती आहे जी फक्त मॅथ्सशी रिलेटेड आहे?
सॉरी सर, सध्या रिकॉल नाही होत आहे मला ते.
हम्म, ठीक आहे. अमरावती शहर आहे ना, जे ऑक्सफर्ड, तुमच्या विदर्भातलं ऑक्सफर्ड म्हणून ओळखलं जातं, शिक्षण संस्था बऱ्यापैकी चांगल्या आहेत तिथे, पण तिथून शिकलेले स्किल्ड स्टुडंट्स किंवा स्किल्ड एम्प्लॉई सर्व जॉब करायला परत पश्चिम महाराष्ट्रातच येतात, तर त्याचं काय कारण असेल?
सर, उद्योगीकरण जे आहे ते त्या अ, भागामध्ये विदर्भामध्ये कमी आहे. अ, अमरावतीमध्ये सुद्धा अ, तीच परिस्थिती आहे. पण रिसेंट ज्या स्टेप्स गव्हर्नमेंट घेत आहे, तर जसं पी एम मित्रा पार्क तिथे उभारणं असेल, त्यामुळे तिथे बरीच एम्प्लॉयमेंट जी आहे ती जनरेट होईल. आणि आणखी सर, अ, ज्या प्रकारच्या नोकऱ्या त्या लोकांना पाहिजे आहेत, तिथल्या ग्रॅज्युएटला बघित पाहिजे आहेत, त्या सध्या याच वेस्टर्न महाराष्ट्राजवळ, पश्चिम महाराष्ट्रातच उपलब्ध असल्यामुळे तिथे अ, सगळेजण स्थलांतरित होत आहेत.
ठीक आहे, ओके, thank you.